नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपले खूप खूप स्वागत करत आहे. आपण पाहत आहोत जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेतील उतारे. भाषा विषयातील उतारे हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. चला तर मुलांनो, आता आपण आपला उतारा सुरू करूयात. पहा मुलांनो, मानवी जीवन विकासात शिक्षणाला महत्त्वपूर्ण स्थान आहे. पहा, मानवी जीवनात शिक्षणाला काही मुलांनो महत्त्वपूर्ण स्थान आहे. शिक्षण मानवाच्या मानसिक व बौद्धिक शक्तीचा विकास करते. शिक्षणाशिवाय माणूस पशु समान होतो. स्त्री आणि पुरुष या दोघांनीही शिक्षण घेणे अत्यंत आवश्यक आहे. स्त्री आणि पुरुष या दोघांनीही शिक्षण घेणं कसं आहे मुलांनो, अत्यंत आवश्यक आहे. जर स्त्रियांना शिक्षण देण्यात आले नाही तर अर्धा अधिक समाज मागासलेला राहील. आजकाल जगातील पुष्कळशा भागात आपण स्त्री शिक्षणाचे चांगले परिणाम दिसून येतात. परिणामतः पुष्कळ वाईट रीतीभाती आणि अंधश्रद्धा समाजातून वेगाने नाहीशा होत आहेत. राष्ट्रीय विकासाच्या अनेक क्षेत्रात आज स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने काम करीत आहेत. हो की नाही मुलांनो? आज स्त्रिया कुठेही कमी नाही आहेत आणि त्यांच्या बरोबरीने जबाबदारीच्या कामात त्यांना मदत करीत आहेत. पहा मुलांनो, हा होता आपला छोटासा उतारा. आता आपण पाहूया या उतार्यावरील प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर आपण इथे पाहूया. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यातील पहिल्याच ओळीत सापडते. पहा, मानवी जीवनात जीवन विकासात शिक्षणाला महत्त्वपूर्ण स्थान आहे. मानवी जीवनात शिक्षणाला काही मुलांनो महत्त्वपूर्ण स्थान आहे. पहा, म्हणून पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. पहा, मानवी जीवनात शिक्षणाचे महत्त्व आहे कारण ते त्याच्या मानसिक व बौद्धिक शक्तीचा विकास करते. म्हणून पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, स्त्रियांनी शिक्षण घेणे हे अत्यंत जरुरीचे आहे कारण. पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए, जर संपूर्ण समाजाला शिक्षण दिले तरच प्रगती होऊ शकते. पर्याय क्रमांक बी, स्त्रियांना काम करणे आवडते. पर्याय क्रमांक सी, फक्त स्त्रियाच वाईट गोष्टी नाहीशा करू शकतील. पर्याय क्रमांक डी, निसर्गतःच स्त्रिया अंधश्रद्धाळू असतात. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचं योग्य उत्तर. पहा मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए. पहा, स्त्रियांनी शिक्षण घेणे हे अत्यंत अत्यंत जरुरीचे आहे कारण पर्याय क्रमांक ए, जर संपूर्ण समाजाला शिक्षण दिले तरच प्रगती होऊ शकते. हो की नाही? संपूर्ण समाजाला जर शिक्षण दिले तरच प्रगती होऊ शकते. पर्याय क्रमांक बी, स्त्रियांना काम करणे आवडते. हो आवडते, पण हा पर्याय बरोबर होऊ शकतो का? तर नाही. पर्याय क्रमांक सी, फक्त स्त्रियाच वाईट गोष्टी नाहीशा करू शकतात, असंही नाही. पर्याय क्रमांक डी, निसर्गतःच स्त्रियाच अंधश्रद्धाळू असतात, हाही पर्याय चुकीचा आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक ए, जर संपूर्ण समाजाला शिक्षण दिले तरच प्रगती होऊ शकते. पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, शिक्षणाशिवाय मानव हा पशुप्रमाणे आहे कारण. पर्याय आहे पर्याय क्रमांक ए, तो परिश्रम करीत नाही. पर्याय क्रमांक बी, तो अंधश्रद्धाळू आहे राहतो. पर्याय क्रमांक सी, तो स्वतःचा चरितार्थ चालवू शकत नाही. पर्याय क्रमांक डी, त्याच्या मानसिक शक्तीचा विकास होत नाही. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे उत्तर.
पहा, शिक्षणाशिवाय माणूस हा पशुप्रमाणे आहे. पर्याय आहे ए, तो परिश्रम करीत नाही. हो की नाही? तो परिश्रम करतो की नाही? माणूस हा परिश्रम करतोच, कष्ट करतोच, म्हणून पर्याय क्रमांक ए हा पर्याय बरोबर होऊ शकतो का या प्रश्नासाठी? तर नाही. पर्याय क्रमांक बी, तो अंधश्रद्धाळू राहतो, हा पर्यायही चुकीचा आहे. पर्याय क्रमांक सी, तो स्वतःचा चरितार्थ चालवू शकत नाही, हा पर्यायही चुकीचा आहे मुलांनो, कारण अशिक्षित असला तरी पण तो आपला चरितार्थ चालवू शकतो. पर्याय क्रमांक डी, त्याच्या मानसिक शक्तीचा विकास होत नाही. हो, शिक्षणाशिवाय त्याच्या मानसिक शक्तीचा विकास होईल का? तर नाही. म्हणून पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक डी हे अगदी योग्य उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न चौथा, स्त्री शिक्षणाचे कोणते परिणाम झाले आहेत? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक ए, मुली शाळेत जाऊ लागल्या आहेत. पर्याय क्रमांक बी, अंधश्रद्धा व वाईट चालींचा वेगाने नाश होत आहे. पर्याय क्रमांक सी, स्त्रियांना नोकऱ्या मिळत आहे. पर्याय क्रमांक डी, स्त्रिया पुष्कळ पैसा कमवत आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आता आपण इथे पाहूया. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यात इथे सापडते मुलांनो. पहा, परिणामतः पुष्कळ वाईट रीतीभाती आणि अंधश्रद्धा समाजातून वेगाने नाहीशा होत आहेत. राष्ट्रीय विकासाच्या प्रत्येक क्षेत्रात आज स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने काम करत आहेत आणि त्यांच्या बरोबरीने जबाबदारीच्या कामात त्यांना मदत करत आहेत. हो की नाही? पहा मुलांनो, म्हणून पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक बी, अंधश्रद्धा व वाईट चालींचा वेगाने नाश होत आहे. पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा.
जबाबदार कामात पुरुषांबरोबर स्त्रियाही बरोबरीने काम करीत आहेत. पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए, त्या अंधश्रद्धाळू आहेत. पर्याय क्रमांक बी, त्या पुष्कळ पैसा मिळवत आहेत. पर्याय क्रमांक सी, त्या सुशिक्षित आहेत. पर्याय क्रमांक डी, त्या पुरुषांच्या बरोबरीच्या आहेत. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, त्या पुरुषांच्या बरोबरीच्या आहेत. स्त्रियाही आज कुठल्याही क्षेत्रात कमी नाहीत, त्या पुरुषांच्या बरोबरीने कुठल्याही क्षेत्रात काम करू शकतात. म्हणून पर्याय क्रमांक डी, त्या पुरुषांच्या बरोबरीच्या आहेत, हे उत्तर अगदी योग्य आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहिला आपला हा उतारा. आता आपण उद्या परत ह्याच वेळी भेटूयात.
उनका मेथड बहुत अलग था। वो हमारे थोड़ा लड़ाई झगड़ा शरीफ करते थे,